सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव प्रतीक अनिल राठोड. सर्वप्रथम सर्वांना मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण इथे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून साजरा करण्यासाठी इथे जमलो आहोत. 17 सप्टेंबर 1948 रोजी आपला मराठवाडा निजामाच्या संस्थातून मुक्त झाला. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी मुक्त झाला, पण आपला मराठवाडा निजामाच्या संस्थात होते आणि त्यामुळे आपले मराठवाडा निजामाचे जुलूम सहन करत होते. त्यामुळे स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली मुक्तीसंग्राम सुरू केले. तरी पण निजाम शरण आला नाही, म्हणून सरदार वल्लभभाई पटेल यांनी 13 ऑक्टोबर 1948 पासून पोलीस कारवाई केली, म्हणून निजाम शरण आला आणि आपला मराठवाडा मुक्त झाला. म्हणून 17 सप्टेंबर हा दिवस आपण मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन म्हणून साजरा करतो. धन्यवाद.